ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Dhananjay Munde यांना सलग 2 मिनिटे बोलताही येत नाही. काय आहे बेल्स पाल्सी रोग? मागील काही दिवसांपासून धनंजय मुंडे आजारी आहेत. त्यांची प्रकृती बिघडली असून याबद्दल त्यांनी नुकतेच एक्स माध्यमावर याबाबतीत एक पोस्ट शेअर केली. या पोस्ट यामध्ये त्यांनी त्यांच्या दोन्ही डोळ्यांवर 15 दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आल्याचं सांगितलं. साधारणतः 10 दिवस त्यांना तीव्र प्रकाश, धूळ आणि उन्हापासून डोळ्यांची काळजी घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. परंतु याच दरम्यान त्यांना बेल्स पाल्सी नावाच्या आजाराचे निदान झाले. या आजारामुळे त्यांना सलग 2 मिनिटंही व्यवस्थित बोलता येत नसल्याचं त्यांनी सांगितलं. नक्की काय आहे हा आजार आणि त्याची लक्षणे कोणती, चला जाणून घेऊया. Bell's palsy. Bell's palsy ही एक तात्पुरती स्थिती आहे, ज्यामुळे चेहऱ्याच्या एका बाजूला स्नायूंमध्ये अशक्तपणा आणि पक्षाघात होतो. चेहऱ्याच्या लकव्याचे हे सर्वात सामान्य कारण आहे. बेल्स पाल्सीची लक्षणे: चेहऱ्याच्या एका बाजूला अचानक अशक्तपणा किंवा पक्षाघात, भुवई आणि तोंड टोकाला लोंबणे, तोंडाच्या एका बाजूने लाळ गळणे, एका डोळ्याच्या पापणी लवण्यात अडचण, डोकेदुखी, वेदना, चेहऱ्याच्या एका बाजूला झिंझिण्या किंवा अशक्तपणा, चव जाणण्याची क्षमता कमी होणे, कानात आवाज येणे. बेल्स पाल्सीची कारणे पाहूयात. चेहऱ्याच्या नसांना झालेली हानी, चेहऱ्याच्या नसांची सूज, सर्दी, फ्लू, कोल्ड सोर यांसारख्या व्हायरल संसर्गामुळे, शरीराच्या प्रतिकारशक्तीमुळे झालेला प्रतिसाद. बेल्स पाल्सीवरती काय उपचार? लवकरात लवकर स्टेरॉइड्स घेतल्यास लक्षणांची तीव्रता कमी होते. बहुतांश रुग्णांना संपूर्ण चेहऱ्याची शक्ती आणि अभिव्यक्ती परत मिळते. वैद्यकीय मदत. बेल्स पाल्सीची अनेक लक्षणे स्ट्रोक किंवा मेंदूच्या ट्यूमरशी मिळती जुळती असतात. या दोन्ही स्थिती अधिक गंभीर आणि जीवघेण्या असू शकतात, त्यामुळे त्वरित डॉक्टरांचा सल्ला देखील घ्यावा.